पुण्यामध्ये रविवारी पुन्हा एकदा गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे. वनराज आंदेकर यांच्यावर पाच राऊंड फायर करण्यात आले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. ही गोळीबाराची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गोळीबाराचा व्हिडिओ आता समोर आला आहे, ज्यामध्ये दुचाकीवरून आलेले दोन व्यक्ती वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार करताना दिसत आहेत. घटनेबाबत अधिक माहिती अशी की, रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास नानापेठेतल्या डोके तालीम परिसरात वनराज आंदेकर थांबले होते, तेव्हा त्यांच्यावर हल्लेखोराने बंदुकीतून पाच राऊंड फायर केले. त्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. गोळीबाराच्या आधी डोके तालीम भागामध्ये वीज पुरवठाही खंडित झाल्याची माहिती मिळत आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर हा गोळीबार झाल्यामुळे नानापेठ परिसरामध्ये दहशतीचं वातावरण आहे. दुचाकीवरून आलेल्या व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यानंतर वनराज आंदेकर यांना गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत. याआधी पुण्यात शरद मोहोळ याचीही हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा एकदा पुणे गोळीबाराच्या घटनेनं हादरलं आहे.